दोन, तीन, चार, पाच.
सातपुड्याचा दुर्गम भागात आजही विद्यार्थ्यांचा शिक्षणासाठी संघर्ष. अनेक लहान पाड्यांमध्ये शाळा नसल्याने अनेक विद्यार्थी शिक्षणाच्या हक्कापासून वंचित. एकीकडे सरकार सर्वांना हक्काचे शिक्षण अशा बड्या गप्पा शासकीय यंत्रणा मारत असते, मात्र आज नंदुरबार जिल्ह्यातील दुर्गम भागातील सदर गावात शाळा नसल्याने जवळपास पंच्याहत्तर विद्यार्थी आहेत. सामाजिक संस्थांच्या मदतीने गावातील स्वयंसेवक या विद्यार्थ्यांना शिक्षण देत आहेत. मात्र एका पडक्या कुडाच्या घरात ही शाळा भरत आहे. या विद्यार्थ्यांना शैक्षणिक वर्ग असतो, मात्र शासन दरबारी याची नोंद नसते, म्हणून पुढे या विद्यार्थ्यांचे शिक्षण रामभरोसे असल्याची स्थिती आहे. यातील काही विद्यार्थी आश्रमशाळेत जातात, मात्र काही पालक मुलांना शाळेत पाठवत नाही, म्हणून हे विद्यार्थी शिक्षणाच्या हक्कापासून वंचित राहत असल्याचं चित्र आहे.
धडगाव तालुक्यातील सादरी या गावात शाळा चालवत आहात, तर ही कोणत्या संस्थेमार्फत चालवत आहात?
हो, ते शाळा आहे, ते शाळा निरसंग निरसंग सवाड शाळा इथं सादरीमध्ये आहे.
हो हो.
नर्मदा नर्मदा किनारे यांचे इथं काय शिक्षक आहे, आम्ही शिकवतो.
आपण याला किती दिवस किंवा किती महिने झाले ही शाळा सुरू करून?
आता काय ते सत सतरा वर्ष काय सतरा तेवीस तेवीस वर ते तेवीस दिवस झाले,
अ, मुलांच्या अ, शिकवण्याचे किती दिवस झाले किंवा महिने?
तेवीस झाले, एक तीन तास तारखेपासून तेवीस झाले.
तेवीस दिवस झाले.
तीन तारखे
या वर्गात एकूण किती विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आहे?
ते पंच्याहत्तर आहे एकूण टोटल.
एकूण पंच अ, वर्गात शिकत असलेले अ, जे मुलं आहे ते म्हणजे पहिली, दुसरी, तिसरी असं म्हणजे नेमका कोणत्या वर्गात शिकताय?
ते तसं नाही ठेवलेलं आहे. आपल्याकडे झेडपी नाही आहे, ते स्वस्त आहे, ते म्हणून पहिलीच आहे, पहिले आहे फक्त.
फक्त पहिले आहे. हे विद्यार्थी पहिली नंतर आपण कुठे दाखल करणार, कोणत्या
दुसऱ्या स्वस्तामध्ये टाकून दिला स्वस्तामध्ये
संस्थेमध्ये टाकणार का? या मुलांना शिकवण्यासाठी संबंधित संस्था आपल्याला अनुदान देते का?
देते.
देते. पाट्या?
पाट्या, पुस्तक, पेन्सिल, वही, चित्रकले वही.
हो.
आपले जे आता सादरी या गावात आपण जी शाळा भरतो आपल्या या संस्थेमार्फत, तर या शाळा भरण्याचा टाईम काय आहे, वेळ?
अकरा अकरा ते चार.
अकरा ते चार ना?
हे प्रातिनिधिक उदाहरण आहे. असे अनेक पाड्यांमध्ये शाळा नसल्याने शाळाबाह्य विद्यार्थ्यांचे मोठे प्रमाण आहे. नंदुरबार जिल्ह्याच्या दौऱ्यावर राष्ट्रीय बालहक्क समितीचे सदस्य येणार असल्याने जिल्हा परिषदेच्या वतीने करण्यात आलेल्या सर्वेत या गावाजवळ असलेल्या उडद्या गावात पासष्ट शाळाबाह्य मुलं मिळून आली आहेत. हे नर्मदा काठावरील सातपुड्याच्या दुर्गम भागातील गावं आहेत. या ठिकाणी जायला रस्ते नाहीत. सरदार सरोवरच्या बॅकवॉटरमधून बोटीने या गावापर्यंत पोहोचावे लागते. आदिवासी भागातील बालकांना कधी दर्जेदार शिक्षण मिळेल असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.